एक माजी पोलीस अधिकारी होते, घरामध्ये माशाचं जेवण करत होते. अर्धे मासे पोटात होते, अर्धे मासे ताटात होते आणि याच वेळेस त्यांची बायको त्यांच्या डोळ्यामध्ये माशाच्या कालवणातला जो मसाला आहे तो मसाला त्यांच्या डोळ्यामध्ये टाकते. त्यानंतर त्यांना दोरीनं बांधते आणि तो पोलीस अधिकारी जो आहे तो तडफडायला लागतो आणि त्याची बायको त्या ठिकाणचा चाकू घेते, फुटलेली बाटली घेते आणि नवऱ्यावरती हल्ला करते. साधारणपणे 10-15 मिनटं ह्याच्यामध्ये झटापट होते आणि त्यानंतर त्या पतीचा मृत्यू होतो. आता हा जो प्रकार आहे, ही जी घटना आहे, ती घटना कोणत्या चित्रपटातली नाही, तर कर्नाटकचे माजी पोलीस प्रमुख ओमप्रकाश यांच्या हत्येची ही सत्य घटना आहे. आता हे ओमप्रकाश नक्की कोण होते? जानेवारी 1957मध्ये बिहारच्या चंपारण जिल्हा आहे त्या ठिकाणचं पिपरसी गाव आहे, तर त्या गावामध्ये आईवडिलांमुळे ते या जगामध्ये आले आणि 2025 साली बायकोमुळे त्यांनी या जगाचा निरोप घेतला होता. पोलीस सेवेमध्ये येण्यापूर्वी त्यांनी भूगर्भशास्त्र याच्यामध्ये त्यांनी पदव्युत्तर पदवी वगैरे घेतलेली होती आणि 1981मध्ये त्यांनी भारतीय पोलीस सेवेला प्रारंभ केलेला होता, त्यात ते सामील झालेले होते. आणि हरपनहल्ली या भागामध्ये ते अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी पोलिसी कारकिर्दीला त्यांची सुरुवात त्यावेळेस झालेली होती. आणि नंतर मग कर्नाटकातील बेल्लारी, शिवमोग्गा, उत्तर कन्नड, त्यानंतर चिक्कमगुरू किंवा कलबुर्गी वगैरे ह्यांसारखा भाग जो आहे त्या भागामध्ये ते पोलीस अधीक्षक म्हणून काम करत होते. काही काळ त्यांनी परिवहन आणि रस्ते सुरक्षा यांच्या आयुक्त म्हणून सुद्धा काम केलेलं होतं आणि CIDमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. अग्निशमन दल जे आहे त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा महत्त्वाची सेवा बजावलेली होती, भूमिका बजावलेली होती. आणि 1 मार्च 2015 रोजी त्यांची कर्नाटकचे पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. आणि यांचे अनेक राजकीय नेत्यांबरोबर ते चांगले संबंध होते. आणि यांचे सुपुत्र जे आहे त्यांचं नाव आहे कार्तिकेश ओमप्रकाश. तर हे दोघंही काही वादग्रस्त प्रकरणामध्ये त्यांचं नाव समोर येतं असो. तर अशा पद्धतीनं ओमप्रकाश. आता ओमप्रकाश जानेवारी 2017मध्ये निवृत्त झाले आणि त्यानंतर म्हणजे जवळजवळ त्यांनी 36 वर्ष ज्या पद्धतीनं पोलीस जनतेची सेवा करतात त्याच पद्धतीनं निस्वार्थीपणे त्यांनी जनतेची सेवा केली आणि नंतर ते निवृत्त झाले. आणि निवृत्त झाल्यानंतर बेंगलुरू या ठिकाणचं HSR layout जे आहे त्या भागामध्ये त्यांची 4 मजली बिल्डिंग आहे, बंगला आहे आणि त्या ठिकाणी ते राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे सुपुत्र कार्तिकेश, त्यांचं वय साधारण 38-40च्या आसपासचं आहे आणि त्यांची मुलगी आहे कृती आणि पत्नी आहे पल्लवी. अशा पद्धतीनं आणि आता अजूनही काही त्यांच्या परिवारातले सदस्य असू शकतात, पण अशी नावं समोर येतात. तर हे जी मंडळी आहे तर ती मंडळी त्या ठिकाणी राहत होती. खालचा मजला जो आहे, तळघर जे आहे त्या ठिकाणी ओमप्रकाश आणि त्यांच्या पत्नी राहत होत्या. त्यानंतर वरच्या मजल्यावरती मुलगा आणि त्या मुलाचा परिवार होता आणि त्यानंतरच्या वरच्या मजल्यावरती मुलगी राहत होती. आणि यांच्याकडे प्रचंड पैसा होता. त्यानंतर धन दौलत, गाडी, बंगला वगैरे सगळं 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 त्यांच्याकडे होतं. नव्हतं ते फक्त सुख, समाधान आणि शांती.
आता पती पत्नी यांच्यामध्ये सतत वाद होत होते. आता हे रिटायर झालेले होते, त्यानंतर आता म्हणजे अगदी गाडी उताराला लागलेली होती वगैरे वगैरे सगळं. आता रिटायर झाले, आनंदाने जगायचं आयुष्य, सुखानं जगायचं, पण तरीही नवरा बायकोमध्ये भांडणं होते. आणि त्यामुळे म्हणजे ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या अगोदर काही दिवसापूर्वीच ओमप्रकाश जे आहेत ते त्यांच्या बहिणीकडे म्हणजे श्रीमती सरिता कुमारी, तर ही त्यांची बहीण, तर त्या बहिणीकडे राहायला गेले होते, कारण घरामध्ये नवरा बायकोची सारखी कटकट होते. आणि साधारण 2-3 दिवसापूर्वीच म्हणजे ही घटना घडण्याच्या 2-3 दिवसापूर्वी त्यांची मुलगी कृती जी आहे तर ती आत्याच्या घरी गेली आणि वडिलांना समजावलं आणि वडिलांना घरी घेऊन आली होती. तारीख आहे 20 एप्रिल 2025. घरामध्ये दोन प्रकारचे माशाचं कालवण केलं होतं किंवा भाजी केली होती किंवा ते बनवलेलं होतं आणि ओमप्रकाश जे आहे ते जेवायला बसलेले होते. त्यांचं अर्ध जेवण होत आलेलं होतं. आता याच वेळेस ओमप्रकाश आणि त्यांची पत्नी पल्लवी यांच्यामध्ये एका नातेवाईकावरून, मालमत्तेवरून किंवा काहीतरी विषयावरून वाद झाला होता. मुळामध्ये भांडणाला काही कारण लागत नाही, अगोदरचा काय राग असतो आणि मग क्षुल्लक क्षुल्लक कारणाने सुद्धा भांडणं होतात. त्या पद्धतीने इथे सुद्धा झालं, शब्दाला शब्द वाढला, एक कोणी कोणाचा शब्द खाली पडून देत नव्हतं. आणि याच्यामध्ये मग त्या बायकोला इतका राग आला, इतका राग आला, इतका राग आला की तिनं मिरचीची जी पावडर आहे ती पावडर त्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये टाकली आणि त्या नवऱ्याला तिथंच खुर्चीत बसला होता, त्या खुर्चीला तिनं बांधलं. खुर्चीला बांधल्यानंतर मग चाकू वगैरे फुटलेली बाटली वगैरे घेतली आणि कचाकच नवऱ्याला मारायला सुरुवात केली. आता अगोदर डोळ्यामध्ये मिरची गेलेली होती आणि बायकोनं बांधलेलं होतं आणि त्यामुळे पती एवढं असतानासुद्धा म्हणजे झटापट करू शकत नव्हता, विरोध करू शकत नव्हता, तरीसुद्धा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. 15-20 मिनटं हे सगळं चाललेलं होतं आणि त्यानंतर प्रचंड त्यांच्यावरती वार झाले, रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळले आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. आता याच्यानंतर ती जी पत्नी आहे त्या पत्नीनं त्याच जवळ तिचं कोणी म्हणजे आता ज्यावेळेस मोठ्यांचे लोकं त्यांच्या मैत्रिणी पण मोठ्याच, तर दुसरा एक निवृत्त अधिकारी होता, त्या अधिकाऱ्याच्या बायकोला हिनं फोन केला, फोन म्हणजे व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल केला आणि तिनं सांगितलं त्याला मारलं म्हणून, आणि मारताना तिनं शब्द उच्चारला होता, मॉन्स्टरला मारलं किंवा राक्षसाला मारलं मी. आणि त्यानंतर आता ज्या बाईला सांगितलं होतं ती बाई घाबरली की बाई हिनं हिच्याच नवऱ्याला मारलं आणि म्हणते राक्षसाला मारलं. त्यानंतर त्या बाईनं तिच्या नवऱ्याला फोन केला, तिच्या नवऱ्यानं पोलिसांना फोन केला आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पोहोचल्यानंतर मग ते त्यांची कायदेशीर कारवाई वगैरे जी आहे ती सुरू झाली होती. आता याच वेळेस मग शेजाऱ्यांनी मग त्यांचा मुलगा जो आहे कार्तिकेश यांनासुद्धा कळवलेलं होतं आणि डोमलूर या ठिकाणच्या कर्नाटक गोल्फ असोसिएशनमध्ये तो गेलेला होता. काही वेळातच तो सुद्धा तिथं आला होता. वडील रक्ताच्या थवळ्यात पडलेले होते, अनेक जखमा झालेल्या होत्या, मृतदेहाच्या जवळ तुटलेली बाटली होती, चाकू होते, भयंकर आणि विदारक असं ते दृश्य होतं.
आता यावेळेस मग कार्तिकेय जो आहे, मुलगा जो आहे, त्यानं अशी माहिती दिली होती की त्याची आई आणि त्याची बहीण या दोघीही मानसिक आजारी आहेत, मानसिक आरोग्याच्या समस्यांनी ग्रस्त आहेत आणि नैराश्यामध्ये अनेक काळापासून त्या आहेत आणि त्या दोघीही सतत वडिलांबरोबर भांडत असतात. आता प्रश्न हा होता की एकतर हिनं सांगितलं मी हत्या केली, त्या बायकोनं सांगितलं, पण याच्यामध्ये त्या मुलीचा काही हात आहे का वगैरे, तर पोलिसांनी मग या दोघींची चौकशी करायला, कारण मुलीनंच वडिलांना इकडं आणलेलं होतं आणि मुलाचं असं म्हणणं होतं की मुलगी म्हणजे बहीणसुद्धा अशा पद्धतीचं कृत्य करू शकते आणि त्याच्यामुळे 12 तासाहून अधिक काळ त्या दोघींची चौकशी चाललेली होती. आणि एकीनं तर हत्या केली हे समोर आलेलंच होतं. आता दुसरीची चौकशी आणि त्याच्यातनं काही बाकी आता समोर येतं आहे ते नंतर काही काळातच समोर येईल, कळेलच ते. आता ही हत्या त्या बायकोनं तर केलेली होतीच, पण त्याचं कारण काय होतं, म्हणजे का एवढं भयंकर पद्धतीनं नवऱ्याला मारलेलं होतं? तर तिला असा गैरसमज होता किंवा तिला असा समज होता किंवा तिला असं वाटत होतं की पती जो आहे तो तिच्यावरती विषप्रयोग करतो आहे आणि तिला सतत वाटायचं की त्यानं ते तिला ओलीस ठेवलेलं आहे किंवा तो तिच्यावर बंधनं आणतोय, तिला कुठं जाऊन देत नाही. त्यानंतर त्या बायकोनं काही व्हॉट्सॲप ग्रुप होते, तर त्या ग्रुपमध्ये तिनं काही तक्रारी केलेल्या होत्या, म्हणजे आता मोठ्या मोठ्या लोकांचे ग्रुप होते ते, तर त्याच्यामध्ये तिनं नवऱ्याच्या विरोधात की नवऱ्यावरती कारवाई करावी आणि त्याचं रिव्हॉल्वर जे आहे ते जप्त करावं, कारण बऱ्याच वेळा तो पती जो आहे तो रिव्हॉल्वर घेतो, आमच्यावरती ताणतो आणि मारूनच टाकेल वगैरे असं म्हणतो आणि त्यामुळे आमचा नवरा म्हणजे तिचा नवरा तिला मारून टाकेल अशी तिला भीती होती आणि तिचा नवरा तिच्यावर सतत पाळत ठेवतो आहे आणि कुणाच्या तरी माध्यमातून कुणीतरी तिचा पाठलाग करतंय किंवा तिच्या अन्नपाण्यामध्ये जेवणामध्ये वगैरे तो विष टाकतोय, स्लो पॉयझन टाकतोय आणि त्यामुळे तिला त्याचा त्रास होतो आहे. आणि त्या बायकोचं असं म्हणजे नंतर माध्यमातून समोर आलं की तिचं असं म्हणणं होतं की याच्याकडे पैसा आहे, याच्याकडे पावर आहे, त्याच्यामुळे तो आमचा छळ करतो आहे आणि त्यामुळे मग आमचं कुणी ऐकत नाही, अशा पद्धतीचे तिने मेसेज टाकलेले होते. आणि तिने असं पण लिहिलेलं होतं की जर समजा तिला किंवा तिच्या मुलीला काही झालं, म्हणजे नैसर्गिक आपत्ती आली किंवा अपघात झाला किंवा काही झालं तरीसुद्धा त्याला ओम प्रकाश म्हणजे तिचा नवराच जबाबदार आहे, अशा पद्धतीनं पण तिनं सांगून ठेवलेलं होतं. तरी असे गंभीर आरोप तिनं पतीवरती केले होते आणि ती सतत त्या नवऱ्यापासून घाबरून असायची आणि तिला स्किझोफ्रेनिया किंवा इतर मानसिक आजार जे आहेत त्याच्या समस्या होत्या असं त्या मुलानं सांगितलेलं होतं. आता या सगळ्यांमधून ही हत्या झालेली होती. आता पुन्हा एकदा प्रश्न हाच निर्माण होतो की हे बायकोनंच प्लॅन केलं की मुलीचाही याच्यामध्ये वाटा होता. पण काही जरी असलं किंवा कसंही असलं काय अवकाश याच्याबद्दलच्या माहिती समोर येतीलच, पण मासे खाता खाता बायकोनंच नवऱ्याचा काटा या ठिकाणी काढलेला होता हे प्रकरण समोर आलेलं होतं. बरं, आता अशा पद्धतीच्या घटना आपण बऱ्याच वेळा बघतो की तुमच्याकडे पैसा असतो, तुमच्याकडे म्हणजे काहींकडे पैसा असतो, धन दौलत सगळं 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 असतं, पण सुख समाधान हे मात्र नसतं. कारण नोकरी करत असताना, काम करत असताना पतीचं फक्त कामावरती आणि कामाच्या म्हणजे बाकीच्या गोष्टी ज्या असतात त्या कामाशी संलग्न त्याच्यावरती जास्त लक्ष असतं, संसारावरती लक्ष नसतं. पत्नी काय करते, मुलं काय करतायत, संसारात काय चाललं याच्यापेक्षाही जास्त की त्यांना जास्तीत जास्त पैसा कसा देता येईल, पैसा कसा मिळवता येईल याच्यावरती त्या पतीचं जास्त लक्ष असतं. आणि नंतर ज्यावेळेस तो रिटायर होतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की अरे आपण फक्त पैशाच्या मागं धावलो, आपण फक्त पैसा कमवला, आपण जी माणसं कमवायला पाहिजे होती ती माणसं आपण कमवली नाहीत आणि आता हीच माणसं आपल्यापासून दूर चाललेली आहेत. आणि दुर्दैवाने आयुष्यभर म्हणजे नोकरीमध्ये मग भरमसाठ माणसाने म्हणजे पगार मिळवलेला असतो, पैसे मिळवलेले असतात, हे केलेलं असतं, पण नंतर मात्र त्याचा काहीही उपयोग होत नाही. आता या प्रकरणामध्ये बघा, बंगला आहे, गाडी आहे, सगळं आहे, पण शेवटी झालं काय? त्यामुळे आपल्या सगळ्यांनी जे कोणी नोकरी करणारे आहेत, चार पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण आपला परिवार, आपली पत्नी, आपली मुलं, आपला पती, आपले आईवडील, आपल्या घरातली मंडळी ही आपल्याशी अटॅच कसे राहतील, आपल्याशी इमोशनली अटॅच कसे राहतील आणि ऋणानुबंध, स्नेहसंबंध कसे चांगले होतील याच्यावरती जास्त लक्ष दिलं पाहिजे. नाही तर अशा पद्धतीच्या घटना घडतात आणि आयुष्यभर जे कमवलेलं असतं ते काही 15 मिनिटांमध्ये, 20 मिनिटांमध्येच या माणसाचं सगळं गेलेलं होतं. पण आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा. आणि जे लोकं नुसतं पैशाच्या मागे धावत आहेत त्यांना हा व्हिडिओ आवर्जून पाठवा की बाबांनो, तुम्ही जर नुसतं पैशाच्या मागे धावत असाल तर मात्र तुमचाही शेवट असा होऊ शकतो. त्यामुळे पैशापेक्षाही बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचाही विचार या प्रत्येकाने केला पाहिजे. असो, तुमचं मत, तुमच्याबद्दल तुमच्या काही विचार असतील ते सुद्धा याच्यामध्ये जरूर कळवा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि मी फार दिवसानंतर व्हिडिओ बनवलेले होते आणि अनेकांनी मेसेज केले होते मला. आता त्यांना मी प्रयत्न करतो त्यांच्या मेसेजला व्हिडिओमधूनच रिप्लाय देण्याचा, पण त्या सगळ्यांचे पण मी आभार मानतो की ज्यांनी मेसेज केले होते, मला संदेश पाठवलेले होते. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.